श्रीराम समर्थ. एक प्रश्न मला अनेक जणांनी विचारला की गुरुग्रहाला लकचा किंवा भाग्याचा, पूर्वपुण्याईचा कारकग्रह का मानतात? एका परीक्षेमध्ये त्यांना विचारला होता हा प्रश्न, सो ते अनेक विद्यार्थ्यांनी तो मांडला माझ्या पुढे. फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड एक मध्ये मी याच्यावर उहापोह केलेला आहे. पण हा विषय इतका खरं तर व्यापक आहे आणि याला इतके कंगोरे आहेत की अनेक अप्रोचेसनी ह्या प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकतं खरं तर, आणि ते प्रत्येक अप्रोच बरोबर आहे. पण एका वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला थोडंसं हे एक्सप्लेन करतो. अतिशय एक वेगळा वेगळा अप्रोच आता निवडूया आपण. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाला आकाशतत्वाचा रिप्रेझेंटेटिव्ह मानलेला आहे, बरोबर? आता आकाशतत्वावर तर आपण आपल्या खंडामध्ये किंवा माझ्या व्याख्यानांमध्ये मी बोललेलोच आहे बऱ्याच ठिकाणी, खूप डीपली सांगतो मी. हे जे आकाशतत्व असतं ना, हे इतर तत्वांच्या कंपॅरिझनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या एक लक्षात येईल की ते थोडंसं निस्संग आहे. थोडंसं काय, ते निस्संगच आहे की वायू, अग्नी, जल, पृथ्वी यांना त्यांचे त्यांचे खेळ मांडण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं हे आकाशतत्वाचं कार्य आहे, ते ते इमाने इतबारे करतं. पण मग ह्या तत्वांनी त्यांची कार्य कशी करायला पाहिजेत ह्याच्यात आकाशतत्व ढवळाढवळ करत नाही. ते त्या मानाने इम्पार्शल असतं किंवा त्यांना त्यांना त्यांची त्यांची कामं करू देतं, तितकं थोडंसं ते अलूफ असतं, बरोबर? ही जी बेसिक इनहरंट उपजत निस्संगता आकाशतत्वामध्ये आहे, त्यामुळे कसं होतं ना, आकाश हे निर्लेप आहे. आकाश हे निर्लेप आहे. तुम्हाला पाण्याचा रंग बदलता येतो, तुम्हाला आगीचे फीचर्स बदलता येतात, तुम्हाला वाऱ्यावर गंध चढवता येतो आणि वाऱ्याला सुगंधी दुर्गंधी करता येतं, तुम्हाला मातीचं टेक्स्चर बन बदलता येतं, मातीची चव बदलता येते, मातीचं रूप बदलता येतं. सो इतर जी चार तत्व आहेत त्यांचे कार्यप्रणाली तुम्ही मोठ्या प्रमाणावर बदलू शकता, कारण त्यांना इतर तत्वांचा संग जसा मिळेल की वायूला आकाशाचा पृथ्वीचा संपर्क होईल, वा अग्नितत्वाला जलाचा संपर्क होईल, त्यानुसार त्यांची कार्यप्रणाली ही बदलत जाणार आहे. आकाशतत्वाला तुम्ही रंग लावू शकता का? आकाशतत्वाला तुम्ही चव देऊ शकता का? आकाशतत्वाला तुम्ही रूप देऊ शकता का? नाही देऊ शकत. ते निर्लेप आहे.
हे निर्लेप असण्याचं कारणही ह्याचसाठी आहे की ते ईश तत्वाच्या सगळ्यात जवळचं तत्व आहे. तत्वांच्या मांडणीमध्ये सगळ्यात आधी आकाश तत्व तत्व निर्माण झालं, त्यामुळे ते परातत्वाच्या इतर तत्वांच्या मानाने सगळ्यात जवळचं तत्व आहे. त्यामुळे ते निस्संग आहे, ते निर्लेप आहे. ते ह्या त्याच्या गुणधर्मामुळे एक नॅचरली एक प्रकारची शुद्धता आणि पावित्र्य आकाशतत्वामध्ये आहे. या पावित्र्य जरा तूर्त आपण बाजूला ठेवू, पण शुद्धताकडे येऊ आपण, की ही बाय डिफॉल्ट एक प्रकारची शुद्धता आकाशतत्वामध्ये असल्यामुळे ह्या शुद्धतेचा प्रतिनिधी कुंडलीमध्ये आकाशतत्वाचा गुरुग्रह होतो. आता एक वेगळा लाईन ऑफ थॉट धरू आणि मग ह्याला जोडणी करू त्याची. सर्वसामान्य प्रापंचिकाच्या दृष्टीने आपण विचार केला तर तुम्ही जो प्रश्न मला विचारलात की व्यक्ती लकी वाटते, हे Luck Guru कुठला ग्रह दर्शवतो किंवा Guru का दर्शवतो, तर एवढं तर तुम्हाला माहिती आहे की व्यक्ती लकी आहे म्हणजे काय, तर काही गोष्टी व्यक्तीच्या आयुष्यात प्रापंचिक व्यक्ती काय अर्थ काढते लकी असण्याचा, की हव्या त्या गोष्टी हव्या त्या वेळेला हव्या त्या प्रकारे आयुष्यात मिळणं. मग कोणाला पैसा हवा असेल, कोणाला प्रसिद्धी हवी असेल, कोणाला मान हवा असेल, कोणाला पद हवं असेल, कोणाला इतर काही गोष्टी हव्या असतील. जे काही ॲस्पिरेशन आहे ते फारशा अडचणी न येता हव्या त्या वेळेला हव्या त्या प्रकारे जर एखाद्याच्या पदरी पडत असेल तर तुम्ही म्हणत असाल की ती व्यक्ती लकी आहे. सामान्य प्रापंचिकाच्या दृष्टीने असाच विचार केला जातो की नाही. एखाद्या संपूर्णतः आध्यात्मिक पार्श्वभूमीवरनं विचार केला तर तुम्ही असा विचार नाही करणार लकचा, तो भाग वेगळा. पण आपण नॉर्मल माणसांबद्दल बोलतोय, माझ्या तुमच्यासारख्या. मग जेव्हा आपण Luck ला जीवनातल्या अकम्प्लिशमेंटशी जोडत असतो, सिद्धींशी जोडत असतो, अगेन गमतीचा भाग असा आहे की सिद्धी म्हणजे अकम्प्लिशमेंट, प्राप्ती गोष्टींची, हेही गुरुच्या अंमलाखाली येते. जेव्हा या अकम्प्लिशमेंटशी गुरुग्रहाचं कनेक्शन आपण जोडत असतो तेव्हा योग्य त्या वेळेला योग्य गोष्टींची प्राप्ती होणं या उपलब्धीचा Karak Guru होतो, की योग्य त्या वेळेला योग्य त्या प्रकारे व्यक्तीच्या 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 समोर व्यक्तीच्या समोर गोष्ट आली.
आता आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीच्या योग्य त्या वेळेला योग्य त्या प्रकारे सगळ्या गोष्टी होणं म्हणजे ती व्यक्ती लकी आहे. तर तेव्हा एक विचार आपण हा करावा की हे का होतं, का होतं, का योग्य त्या प्रकारे योग्य त्या वेळेला योग्य ती गोष्ट व्यक्तीच्या समोर येते आणि त्यांनी व्यक्तीला भलं होतं, फायदा होतो, भलं नाही झालं तरी. हे का होतं? हे यासाठी होतं की व्यक्तीचं पूर्वकर्म हे ह्या बाबतीमध्ये शुद्ध असतं. थोडासा आध्यात्मिक विचार केला ना तर एक गोष्ट लक्षात येईल की कोणाच्याही आयुष्यात जी काही सुख दुःख येतात ती ती व्यक्ती अनडिझर्वड असताना येत नाही, ती डिझर्व करत असते म्हणूनच येतात. चांग जीवनातल्या चांगल्या घडलेल्या गोष्टी सुद्धा डिझर्व करत असते म्हणून कर्मानुरूपच फलित होऊन येत असतात. आणि नकोशा गोष्टी सुद्धा ती व्यक्ती डिझर्व करत असते कारण पूर्वकर्म तिचं तसं असतं म्हणूनच येत असतात. हा जर सिद्धांत ज्याला पटला असेल त्याला आता उत्तर सोपं आहे की व्यक्तीच्या आयुष्यात लकी गोष्टी घडणं, सो कॉल्ड, ह्यासाठी सुद्धा पूर्वकर्मच कार्य करत असतं, कारण तिथे त्या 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 एरियामध्ये त्या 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 लेवलला त्या व्यक्तींचं कर्मशुद्धी झालेली असते. आणि म्हणून पूर्वसंचित ज्याचं चांगलं आहे, प्रारब्ध ज्याचं चांगलं आहे, ते त्याचेच कर्मफल आहेत, ती भगवंत फक्त योग्य त्या वेळेला पक्व करून पुढ्यात मांडत असतो. ह्याचा वापर कसा करायचा, इथून आणखीन पुढे प्रॉपेलिंग करायचं का काय करायचं, हे सगळं हा भाग वेगळा राहतो, कर्मावर आधारित येतो अगेन, तो क्रियमाणावर आणि चालू कर्मावर आधारित आहे. पण व्यक्तीच्या ज्या पुढ्यात ज्या गोष्टी येतात त्या प्रारब्ध आणि संचिताच्या आधाराने येत असतात. हे पूर्वकर्म शुद्ध असेल तर योग्य त्या वेळेला योग्य त्या गोष्टी घडतात. आणि यासाठी यासाठी आकाश तत्वाचा निस्संग गुरु हे पूर्वकर्माची पण शुद्धी दाखवतो. याचसाठी गुरुला अंतःकरण कोशचा Karak मानलेला आहे की मना, मन, चित्त वगैरे सगळे पूर्व संस्कार आणि जे काही चांगलं वाईट आहे त्याचा कोश गुरु आहे ना. हा, ह्याला सामान्य भाषेत आपण म्हणतो गुरु नशिबाचा Karak ग्रह आहे. तर त्यामुळे हा जो शुद्धी दाखवणारा गुरु आहे, हा जो कोश दाखवणारा गुरु आहे, हा पूर्व पुण्याईही दाखवतो आणि त्यामुळे काही गोष्टी व्यक्तीच्या आयुष्यात सुरळीत आणि तिला हव्या त्याप्रमाणे घडत असतात. त्याला सर्वसामान्य भाषेमध्ये आपण म्हणतो की ती व्यक्ती लकी लकी आहे. हे कारण आहे गुरुला Luck फॅक्टरचा किंवा भाग्याचा Karak मानण्याचा. हा एक एक अँगल आहे. असे अनेक अँगल जितक्या खोलात आपण प्रतल उलगडून पाहू तितक्या खोलात तुम्हाला सापडू शकतात. पण I hope की तुम्हाला एक वेगळा अँगल देण्याचा मी प्रयत्न केला ह्या व्हिडिओमधनं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट सेशनमध्ये मला तुमची मतं कळवा, इतरांशी शेअर करा आणि हे चॅनलही सबस्क्राईब करा. Thank you so much. Shriram.